नमस्कार, good morning. Daily morning routine हे नेहमी मी व्हिडिओ शेअर करत असते. त्यातीलच आजची ही मॉर्निंग माझी कशी होती, सकाळचे रुटीन प्रत्येक हाऊसवाईफचे हेच रुटीन असते. मुलांचे स्कूलचे आवरायचे, टिफिन बनवून द्यायचा. आज मी साबुदाणा खिचडी बनवत आहे. या ठिकाणी दोन चमचे तूप घालत आहे. साबुदाणा खिचडी ही कधीही तुपात बनवली तर खूप चविष्ट लागते, नक्की बनवून पहा. आज काही उपास वगैरे नाही, पण मुलांच्या टिफिनसाठी असंच वेगळं काहीतरी म्हणून मी साबुदाणा खिचडी बनवत आहे. यामध्ये थोडंसं जिरं घातलं तर खूप छान चव येते.
तेच तेच नाश्त्याचे पदार्थ नेहमी नेहमी खाऊ वाटत नाहीत मुलांना, म्हणून थोडंसं वेगळं.
कोथिंबीरही घालणार आहे, मिरचीचे तुकडे, बटाटा बारीक चिरून धुवून घेतलेला. मुलांच्या आवडीचा पदार्थ आहे साबुदाणा खिचडी, त्यामुळे अधेमध्ये टिफिनला दिला तरी मुलं आवडीनं खातात. हिरवी मिरची आणि बटाटा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. बटाटा हा उकडण्यासाठी किंवा शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे फोडणीवरच. आपण पूर्ण खिचडीला जे मीठ वापरतो ते पूर्ण घालायचं नाही, नाहीतर बटाटा खरट लागतो. जेवढं बटाट्याला लागेल आणि बटाटा पटकन वाफून निघेल एवढं थोडंसं मीठ घालून बटाटा वाफवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मिरची घातल्यामुळे बटाट्याला चव छान येते, शिवाय फोडणीतच बटाटा शिजून निघतो. या ठिकाणी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून थोडंसं दोन मिनिट वाफ काढून घ्यायची. साबुदाणा खिचडी ही अशा प्रकारे करून पहा, अतिशय चविष्ट अशी बनते. या ठिकाणी भिजवलेला साबुदाणा मी मोकळा करून घेत आहे. रात्रभर भिजवलेला साबुदाणा आहे हा. यामध्ये आपण Shengdanyache Kut, मीठ आणि साबुदाणा घालणार आहे.
यातील बटाटा शिजलेला आहे.
वरून कोथिंबीर घातलेली आहे थोडी आणि याच्यावरती साबुदाणा घालून घ्यायचा. व्यवस्थित हलवायचे आहे. सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचा, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि या ठिकाणी एक वाटी शेंगदाण्याचे कूट घातलेले आहे. सकाळी सकाळी खूप घाईची वेळ असते, मुलांचं मध्येच हे कुठे ते कुठे सुरू असते. झाकण काढून घ्यायचे आहे. जरा वेळ झाकून दोन मिनिट ठेवली होती. खमंग खरपूस अशी खिचडी तयार झालेली आहे. सुगंध छान येत आहे, चवीला पण छान झालेली आहे.
रोज मुलांना टिफिनला चपाती भाजी तर देतोच आपण, पण कधीतरी अशी साबुदाणा खिचडी पण द्या, मुलांना आवडते. माझ्याकडे असं काही नसतं की उपवास असेल तरच साबुदाणा. जेव्हा आठवण येईल तेव्हा, मुलांना आवडेल तेव्हा मी साबुदाणा खिचडी बनवते. तुम्हीही बनवून पहा आणि मुलांना द्या. या ठिकाणी शेंगदाण्याचे लाडू आणि साबुदाणा असा टिफिन आज दिलेला आहे.
माझी खूप घाई असते, सकाळचे लवकर आवरले पाहिजे, टाईमला मुलं स्कूलला गेली पाहिजेत आणि मुलांना वेगळंच काहीतरी सकाळी करायचं असतं.
बावीस वर्षाचाच आहे.
आवरून झाले, पाच मिनिट आहेत, मला हे बघू दे, ते बघू दे, असं काहीतरी सुरू असतं.
बसचा टाईम झालेला आहे. चला म्हणलं तर बस करा बघायचं. ही अशी धावपळीची सकाळ सर्वांचीच असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. नंतर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.